अरे गाढवा, तुला झालंय तरी काय नक्की? तू हे असलं काहीतरी तिला बोललासच कसा? कीर्ती ललितच्या खांद्याला धरून त्याला गदागदा हलवत विचारत होती. ललित आणि वल्लरीचं बोलणं सुरू असताना कीर्ती तिथूनच चालली होती. तिचा विश्वासच बसत नव्हता की ललित वल्हाशी असं काहीतरी बोलत होता यावर. वल्लरी नक्कीच दुखावली गेली असणार. तिच्या त्या मोठाल्या डोळ्यांकडे बघूनच सगळं कळत होतं. ती जाता जाता जे बोलली ते बोलताना तिचे डोळे पाण्याने डबडबले होते. कदाचित तू मला लालची मुलगी समजतोस म्हणून. माझ्यासारख्या अनाथ मुलीकडून तू तरी काय अपेक्षा करणार ना? तिच्या त्या शब्दांनी कीर्तीच्या काळजाला घळ पडत होती. वल्लरी काहीही असेल पण ती लालची नक्कीच नाहीये. तिचा स्वाभिमान किती पराकोटीचा आहे. ती इतर मुलींपेक्षा वेगळी आहे म्हणूनच कीर्तीला ती मैत्रीण म्हणून भावली होती. काय चुकीचं बोललो मी? तुला काय वाटतं ती दिगंत रत्नदीपला कशी काय ओळखत असेल? ललितनं तिला विचारलं. बंद कर तुझं थोबाड. ती त्याला कशी ओळखते हा प्रश्नच इथे नाहीये. मला फक्त एवढंच कळतंय की तू मूर्खासारखं बोलून तिला दुखवलंयस. बेअक्कल कुठला. कीर्ती त्याच्यावर ओरडली. ओहो खरंच? म्हणजे आता ती तुझ्यासाठी माझ्यापेक्षा महत्त्वाची झाली का? ललितनं तुच्छतेनं तिला विचारलं. ललित, अरे तुझं नक्की बिनसलंय तरी काय? आपण इथं वल्लरीविषयी बोलतोय. अशी मुलगी जिच्या आयुष्यात क्वचितच कुणीतरी आहे. समज जर तिच्याकडे दिगंतसारखा प्रियकर असेल तर आपण तिच्यासाठी आनंदी नको का व्हायला की किमान तिला प्रेम करणारं कुणीतरी भेटलं म्हणून? तुला कळतंय का की तू आज तिच्याशी किती वाईट वागलायस ते? तू हा विचार केलास का की हे तिच्यासाठी किती अवघड असेल? सगळं आयुष्य एकट्यानं जगणं, त्यात तिचा जवळचा मित्रच तिला लालची हे बिरुद चिकटवत असेल तर? मी एक गोष्ट स्पष्ट करते ललित आज. ती लालची असूच शकत नाही आणि ही गोष्ट तुझ्यापेक्षा तुझ्या हृदयालाच जास्त माहीत असेल. असं म्हणून त्याला तिथंच सोडून कीर्ती तिथून निघून गेली.
ललित एक दीर्घ उसासा सोडत तिथंच गवतावर फतकल मारून बसला. कीर्ती म्हणाली ते बरोबर होतं. त्याच्या मनात खोलवर कुठेतरी त्यालाही माहीत होतं की त्याची मैत्रीण त्याची वल्हा अशी असूच शकत नाही म्हणून. शिवाय ती तर म्हणालीच होती त्याला की दिगंत तर तिचा फक्त मित्र आहे म्हणून. त्यांच्या वाटा कशाही वेड्यावाकड्या प्रकारे एकमेकांना भेटल्या असल्या तरी ललितला तिच्यावर रागवायचा हक्क नव्हता. बिचाऱ्या वल्लरीला तर त्याच्या दिगंतविषयी असणाऱ्या भावनांचा भ देखील माहीत नव्हता ना तिला त्याचं गुपित ठेवलेलं नातं माहीत होतं. ललित गुडघ्यात डोकं खुपसून बसला. वल्लरीचे मोठाले पाण्याने भरलेले डोळे त्याच्या नजरेसमोर तरळून गेले आणि त्याला जास्तच अपराधी वाटायला लागलं. तो उठून उभा राहिला. तसंही आता तिथं बसून राहण्यात काहीच अर्थ नव्हता. त्यानं वल्हाला शोधायला सुरुवात केली. पण ती त्याला कुठेच सापडली नाही. तो पुन्हा एकदा वर्गात कीर्तीकडे गेला. कीर्ती. त्यानं तिला हाक मारली. पण तिनं त्याच्याकडे मुळीच लक्ष दिलं नाही. कीर्ती, ऐक ना. तो पुन्हा म्हणाला. पण ती सरळ उठून वर्गाबाहेर चालू पडली. माझं चुकलं. मग तर झालं. मला माहितीये मी गाढव आहे. गाढवासारखा वागलोय. यावेळेस मात्र तो तिला ऐकू जाईल असा ओरडला आणि पुढे जाणाऱ्या कीर्तीचे पाय जागेवरच थांबवून ती मागे वळली. आत्ता कळलं वाटतं तुला हे? तिनं खोचकपणे विचारलं. माझं खरंच चुकलं ना कीर्ती? त्यानं पुन्हा कबूल केलं. अरे मग गाढवा इथे काय करतोयस तू? जा आणि तिची माफी माग जा ना. ती म्हणाली. हो गं, तेच तर विचारायला आलोय की तू बघितलंस का वल्लरीला कुठं? मी खूप शोधलं तिला, पण मला ती कुठेच नाही दिसली. अरे बुद्धिमंत, तिला फोन करण्याविषयी तुझं काय मत आहे? कीर्तीनं डोळे गरागरा फिरवत त्याला विचारलं. त्यावर ललित फक्त हसला. तो आत्ता म्हणू शकत होता की त्याची मैत्री अजूनही अबाधित आहे म्हणून. आत्ता त्याला त्याच्या मनावरचं मनमनाचं ओझं उतरल्यासारखं वाटत होतं.
Thank you so much Kiru. असं म्हणत त्याने तिला मिठी मारली. त्यानं त्याचा मोबाईल बाहेर काढला आणि वल्लरीचा नंबर फिरवला. वल्लरी अजूनही अवधूतच्या आजीच्या घरीच होती. तिचा चेहरा थोडा वेडावाकडा झाला जेव्हा तिनं पाहिलं की तिच्या मोबाईलवर ललितचा फोन आलाय. आता याला काय हवं झालं? तिनं स्वतःशीच विचार केला. आजी, एकच मिनिट हं, मी हा कॉल घेते. असं म्हणत वल्लरी फोन घेऊन दिवाणखान्यातून बाहेर आली. अवधूतला फोन आल्यानंतरची तिची प्रतिक्रिया पाहून थोडं विचित्र वाटलं. म्हणून मग तोही हळूच आवाज न करता तिच्या मागोमाग बाहेर आला. हां ललित, बोल. तिचा आवाज गंभीर होता. ललित पलीकडून काय बोलला ते काही अवधूतला ऐकू आलं नाही. पण तो जे काही बोलला त्यामुळे त्याच्या छोट्या खारुटीच्या चेहऱ्यावर हसू उमटलेलं त्यानं पाहिलं. बरं ठीक आहे, आलेच मी. ती पुन्हा म्हणाली. हो रे, गुणी मुलगा तो. ती म्हणाली. अवधूतचे डोळे रागाने आणखीनच गहिरे झाले. ती असं कसं बोलू शकते? ती त्याच्या इस्टेटीत उभी आहे. तिचं त्याच्याशी लग्न झालेलं आहे आणि ती तिचं प्रेम असंच कुणावर तरी उधळू कशी शकते? तेही त्याच्या नजरेसमोर, तो तिथंच असताना? त्याचा माथा भडकला. खरंच ही बाई भिकारडी आहे, अवधूतनं विचार केला. वल्लरी लगेचच दिवाणखान्यात परत आली. तिला अवधूत काय करतोय याचा गंधवातही नव्हती. ती त्या दोघांकडे पाहून छानसं हसली. आजी, मला आता जायला हवंय. एक महत्त्वाचं काम आहे. अगं, इतक्या लगेच निघालीस पण? आजीनं तिला विचारलं. हो, मला जायला हवं. स्पर्धेच्या संदर्भात काहीतरी आहे. ते जाऊन पाहायला हवंय. मी पुन्हा येईन ना तुम्हाला भेटायला. ती म्हणाली. खोटारडी, अवधूतनं विचार केला. तू त्या हरामखोर नालायकाला भेटायला चाललीयस ना? का वल्लरी, का? एका क्षणापूर्वी तू अशी वागलीस की मी तुझ्यासोबत जे काही केलं त्याचा मला पश्चात्ताप व्हायला लागला आणि आता दुसऱ्याच क्षणी तू त्या नालायक माणसासोबत प्रेमाचे रंग उधळायला चाललीस?
तू तर आजीशीही खोटं बोलायला मागेपुढे पाहिलं नाहीस. फक्त त्या माणसासाठी? ठीक आहे, मी तुला सोडतो, चल. अवधूत जाणूनबुजून म्हणाला. नको देवा, मी जाईन माझी मी. तिनं त्याचा प्रस्ताव धुडकावला. मी तुझी ही छोटीशी प्रेमकहाणी पाहू नये असं वाटतंय का बायको तुला? ठीक, मग बघूयाच तू ह्यावेळेस नक्की कुठे जातेस ते. तो स्वतःशीच म्हणाला. घराबाहेर पडताच वल्लरीनं कॅब बोलावली. अवधूत ठरवल्याप्रमाणे तिचा शांतपणे पाठलाग करत होता. वल्लरी तिथून निघाली. ती थेट युनिव्हर्सिटीत आली, जिथं ललित तिची वाट पाहत होता. ललितनं फोनवरून तिची माफी मागितली होती आणि तिला भेटायला बोलावलं होतं. वल्लरी विचार करून स्वतःशीच हसली. तिला त्याला माफ करणं भाग होतं. असं मित्रांवर रागावून राहण्याएवढं आयुष्य नव्हतंच तिच्याकडे. ही शेवटची काही वर्षं तिला मित्रांसोबत सगळी मजा करून घ्यायची होती. ती कॅबमधून उतरली आणि युनिव्हर्सिटीत आत चालत गेली. ती तिच्याच विचारात पार बुडून गेली होती. तिच्या लक्षातही आलं नाही की एक ऑडी तिच्या आजीच्या बंगल्यापासून पाठलाग करतेय. अवधूतही त्याच्या गाडीतून तिच्या मागोमाग खाली उतरला आणि अंतर ठेवून गुपचूप तिच्या मागून चालू लागला. आणि त्याचा संशय खरा ठरला. वल्लरी इथे फक्त तिच्या प्रियकराला भेटायला आली होती. जशी तिची नजर ललितवर पडली तशी तिनं त्याच्या दिशेने धाव घेतली आणि जाऊन त्याला घट्ट मिठी मारली. भिक्कार! अवधूतला असं वाटत होतं की तरातरा जावं आणि वल्लरीला खेचून मागं घेत त्या दोघांना वेगळं करावं. तिला तशीच खेचत बंगल्यावर घेऊन जावं असंही त्याला वाटत होतं. त्याला तिला शिक्षा करावीशी वाटत होती. त्याचा चेहरा रागानं तारवटला होता. ते कशाबद्दल तरी बोलत होते, पण ते काय बोलत होते ते काही अवधूतला ऐकू येत नव्हतं. अरे मूर्खांनो, तुम्ही काही आत्ता शाळेत नाही आहात. चला खोलीत जा. अचानक एक अनोळखी आवाज अवधूतच्या कानावर पडला. खरंय, तुम्ही खरंतर तसंच काहीतरी करायला हवंय. तो स्वतःशीच विचार करत म्हणाला. त्यानं वैतागून ती जागा सोडली आणि तो माघारी निघाला. मी खरंच, खरंच, खरंच चुकलो. मला माफ कर वल्ला. ललित पुन्हा पुन्हा तिची माफी मागत होता. अरे ठीक आहे रे, जाऊ दे ना. वल्लरीनं त्याचं आधीचं कुठलंच बोलणं फारसं मनावर न घेतल्यासारखी ती वागत होती.
मग आपण अजूनही मित्र आहोत ना? त्यानं पुन्हा विचारलं. फक्त एकाच अटीवर. मला आईस्क्रीम खायला घेऊन जाशील तर. ती म्हणाली. बस्स एवढंच? मग तर ते तुला मिळेल. या महिन्याच्या शेवटी एक पार्टी आहे. तिथे सारे नामांकित डिझायनर्स येणार आहेत. तू त्यादिवशी माझ्याबरोबर त्या पार्टीला येशील का? ललितनं तिला हसतच विचारलं. पार्टी? नामांकित डिझायनर्स? ऐकायला तर हे सगळं खूप छान वाटतंय ललित, पण मला नाही वाटत मी येऊ शकेन म्हणून. तिला अशा पार्ट्यांना जाण्याची मुभा कुठे होती? ललित तर स्वतःच एका नावाजलेल्या घराण्यातला होता आणि त्याच्यासोबत तिथे जाऊन उगीचच त्याचं आपल्यामुळे हसं व्हावं असं तिला अजिबात वाटत नव्हतं. अगं पण का? ललितनं विचारलं. ललित, तुझ्या सांगण्यावरून तरी मला ती पार्टी समाजातल्या मोठ्या धनिकांची वाटतेय. त्यामुळे. तिनं तिचं बोलणं अर्धवट सोडलं. ए गप गं, उगीचच काहीतरी विचार नको करूस. तुला सांगतो वल्हा, तिथं खरंच खूप मज्जा असते. त्याशिवाय तू फॅशन जगतातल्या खूप जणांना समोरासमोर भेटू शकशील. ललितनं तिला समजावलं. पण ललित. वल्हा, जर तू माझ्यासोबत नाही आलीस तर माझ्यासोबत माझी सखी म्हणून कोण येईल? मी किर्याला अजिबात नाही नेणार. त्यानं केलेल्या कीर्तीच्या नावाचा अपभ्रंश ऐकून तिला हसू आलं. नंतर ते बराच वेळ या पार्टीत जाण्यावर साधक-बाधक विचार करत राहिले आणि शेवटी एकदाची वल्हा त्याच्यासोबत त्याची सखी म्हणून त्या पार्टीत जायला तयार झाली. वल्लरी खूपच आनंदात होती. शेवटी एकदाचा तो दिवस आला होता. ती लग्न झाल्या दिवसापासून या दिवसाची वाट पाहत होती. आज अवधूतचा वाढदिवस होता आणि ती त्याच्यासाठी छानशा पार्टीची तयारी करत होती. तीही गुपचूपपणे. आधी तिने विचार केला की अवधूत या त्याच्या खास दिवशी त्याच्यासाठी होणाऱ्या मोठ्या पार्ट्यांमध्ये खूप जास्त व्यस्त असेल. पण मग नंतर तिला कळलं की त्याला अशा कुठल्या गोष्टीत फारसं स्वारस्यच नाहीये म्हणून. चला, किमान वल्हाला तेवढं तरी कळलं होतं. तिला नेहमीच त्याच्यासाठी काहीतरी खास करायचं होतं या दिवशी. तिला हा खास दिवस त्याच्यासोबत व्यतीत करायचा होता. आज ती नेहमीपेक्षा जरा जास्तच लवकर उठली. तिला आज खूप साऱ्या गोष्टी करायच्या होत्या.
त्याही खूप सारं काही गुपित ठेवून. सगळ्या गोष्टी कशा एकदम चपखल व्हायला हव्या होत्या. तिने नेहमीसारखाच आजही त्याच्यासाठी नाश्ता बनवला. अवधूत त्याच्या ठरलेल्या वेळेत त्याचं सगळं आवरून नाश्ता करायला खाली आला. त्याची नजर टेबलावर पडली. ते वेगवेगळ्या प्रकारच्या खाद्यपदार्थांनी भरून गेलं होतं. तेही असे पदार्थ जे सगळेच त्याच्या आवडीचे होते. तिला कदाचित माहीत असावं की आज माझा वाढदिवस आहे, त्यानं स्वतःशीच विचार केला. सुप्रभात देवा, वल्लरी नेहमीच्या हास्यासकट त्याला म्हणाली. सुप्रभात, त्यानं तिला अगदी जेवढ्यास तेवढं उत्तर दिलं. वल्लरी मात्र त्याला नाश्ता वाढण्यात नेहमीसारखी गुंतून गेली होती. तिनं भ्रशब्दानेही त्याच्या वाढदिवसाबद्दल काही बोलणं टाळलं होतं. अवधूत अधूनमधून तिच्याकडे अर्थवाचक कटाक्ष टाकत होता, पण ती मात्र अगदी ठरवल्यासारखी गप्प बसली होती. तर तुझ्या हेही लक्षात नाहीये का की आज माझा वाढदिवस आहे म्हणून? मग तुझ्या त्या प्रियकराचं काय? त्याचा वाढदिवस असता तर तू तो नक्कीच साजरा केला असतास ना बायको? आणि आमच्याकडे बघा काय चाललंय ते. मला कोणी एकदाही वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्याचे कष्ट घेत नाहीये. मी अगदी बरोबर निर्णय घेतलाय वल्लरी. तू माझ्या प्रेमाच्या लायकीचीच नाहीयेस. तू कशाच्याच लायकीची नाहीयेस वल्लरी बदामी, अवधूत मनाशीच रागारागात विचार करत होता. सगळा नाश्ता न संपवताच तो टेबल सोडून निघून जाऊ लागला. देवा, तुम्ही ठीक आहात ना? त्याला असा खाता खाता मध्येच उठलेला पाहून तिनं काळजीनं विचारलं. मला भूक नाहीये जास्त, आपली ऑफिस बॅग उचलत त्यानं तिच्या प्रश्नाचं उत्तर दिलं. लवकर घरी या हं, याल ना? त्याला घरातून बाहेर पडता पडता वल्लरीचे शब्द ऐकू आले. त्यानं मागे वळून तिच्याकडे पाहण्याचेही कष्ट घेतले नाहीत. वल्लरीला विचार करून हसू आलं की त्याला तिचं आजचं गुपित कळेल तेव्हा काय होईल. तिला लक्षात आलं होतं की वातावरणात त्याच्या त्या रागीटपणामुळे एक प्रकारचा तणाव साचून राहिला होता. तिला हेही माहीत होतं की अवधूत तिच्या तोंडून काय ऐकण्याच्या अपेक्षेत होता.
तिला हे सगळं कसं माहीत नसणार ना? शेवटी तिचं त्याच्यावर मनापासून प्रेम होतं. फक्त थोडी वाट पाहा देवा, तुम्हाला जगातलं सगळ्यात सुंदर सरप्राईज मिळेल. तिनं घरातून बाहेर पडताना मनाशीच विचार केला. तिला अजून खूप सारी तयारी करायची होती. आधी तिनं विचार केला की अवधूतच्या काही जवळच्या मित्रांना बोलवावं म्हणून. पण तिला त्याचं लग्न सगळ्यांसमोर असं जाहीर करायचं नव्हतं. शिवाय तिला हेही माहीत होतं की असं काही झालेलं अवधूतलाही आवडणार नाही. आणि ते ठीकही होतं म्हणा. तसंही ती कुठे त्यांच्या आयुष्यात कायमची राहणार होती. त्यामुळे तिने तो बेत रद्दच केला. नंतर गवगवा होण्यापेक्षा कमी लोकांना हे प्रकरण माहीत असणं हेच बरं आहे. मग तिने तिच्या दुसऱ्या योजनेवर काम करणं सुरू केलं. एक छानसा रसिकतेनं भरलेला सहभोज. तिला पुन्हा तिच्या त्या योजनेवर विचार करून हसू आलं, जी तिनं आज रात्री त्याच्यासाठी बनवली होती. तो लवकर परत आल्यावर. जितक्या लवकर होईल तितक्या लवकर ती घरी परत आली. ती तिच्या हातातल्या सगळ्या पिशव्या टेबलावर ठेवत होती, तेवढ्यात काकू तिथे आल्या. अगं बाई वल्लरी, तू केवढी सगळी खरेदी केलीस गं? त्यांनी आश्चर्याने विचारलं. त्यांनी याआधी वल्लरीला इतकी खरेदी करताना कधीच पाहिलं नव्हतं. हो काकू, मीच केलीय. शेवटी आजचा दिवस खूप खास आहे. वल्लरी म्हणाली. खास दिवस? काही न कळून काकूंनी तिला विचारलं. असं काय करता काकू, विसरलात का? आज त्यांचा वाढदिवस आहे आणि मी त्यांच्यासाठी संध्याकाळी खास सहभोजाची तयारी करतेय. तिच्या आवाजात उत्साह ठासून भरला होता. काकूंचा त्यांच्या कानांवर विश्वासच बसेना. त्या दिडमूड झाल्यासारख्या ऐकतच राहिल्या. अवधूतचा वाढदिवस काही त्यांच्यासाठी कुठली पर्वणी नव्हतीच. शिवाय त्यांना हेही ठाऊक होतं की दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी लीला त्याच्यासाठी सगळ्या मोठ्या मोठ्या प्रसिद्ध लोकांना बोलावून एक सरप्राईज पार्टी ठेवेल, जी उद्याच्या पेपरची ठळक बातमी असेल. त्यांना धक्का याचा बसला की वल्लरी या सगळ्यापासून पूर्णतः अनभिज्ञ होती. अगं पण वल्ला. त्यांनी तिला हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं बोलणं मध्येच तोडत ती म्हणाली, काहीही पण, परंतु, किंतु, बिंतू सांगू नका काकू. आपल्याला अजून खूप सारं काम करायचंय. सोबतच तिनं आणलेल्या पिशव्यांमधून सजावटीचं सामान बाहेर काढलं. काकू त्या उत्साहानं भरलेल्या छोट्याशा खोलीकडे पाहतच राहिल्या. त्यांना कधीच कळलं नाही की अवधूत वल्हाशी असा का वागतो ते. खरंतर ती त्याच्यासाठी अगदी सुयोग्य पत्नी होती. ती छोट्यातल्या छोट्या गोष्टीही त्याच्यासाठी करत असे, ज्यामुळे त्याला आनंद होईल. तिनं तर तिच्या येण्यामुळे या सिमेंट विटांनी बनलेल्या चार भिंतीच्या बंगल्याला घर बनवलं होतं. तिनं या जीव नसलेल्या गोष्टीतही प्राण फुंकले होते. आणि आत्ता तिनं त्याच्यासाठी केक बनवला होता. सगळ्या घराला छोट्या लाईटच्या माळा आणि सुगंधी मेणबत्त्यांनी सजवलं होतं. दारापासून टेबलपर्यंत त्याच्यासाठी गुलाबाच्या पाकळ्यांची पायघडी घातली होती. पण अवधूतनं मात्र त्याच्या दुसऱ्या काही योजना आधीच ठरवलेल्या आहेत हे तिला सांगायचे साधे कष्टही घेतले नव्हते. काकूंना कळत होतं की हा तिच्या नजरेतून असणारा आनंदी दिवस संपता संपता पुन्हा तिला दुःखाचं दान देऊन जाणार होता. वल्लरी समजत होती त्याहीपेक्षा कितीतरी वेगानं वेळ पळत होता. तिचा सगळा दिवस अगदी व्यस्ततेत निघून गेला होता. आत्ता सगळ्यात शेवटी तिनं बनवलेले सगळे पदार्थ काचेच्या बाऊल डिशमध्ये ठेवून नीट टेबलावर मांडून ठेवले. मग तिनं घड्याळ पाहिलं. ती वर गेली, अंघोळ केली आणि त्यांचं स्वागत करण्यासाठी छान तयार होऊन गडद नेव्ही ब्ल्यू रंगाचा ड्रेस घालून ती खाली उतरून आली. तिनं एक एक करत सगळ्या सुगंधी मेणबत्त्या उजळल्या. लाईटचं बटण दाबून लावलेल्या छोट्या दीपमाळांच्या मंद प्रकाशाने सगळं घर झगझगीत उजळून टाकलं. घड्याळात 7चा टोल पडला. अवधूतचा आज अजूनही काही पत्ता नव्हता. काकूंना या सगळ्याचीच अपेक्षा होती. जेव्हा घड्याळात 7:45 वाजल्याचं पाहिलं तेव्हा त्या तिला म्हणाल्या, वल्हा, तू खाऊन घे. नाही काकू, ते अगदी कोणत्याही क्षणी येतील ना. मी सकाळी त्यांना लवकर घरी यायला सांगितलंय. ती हसतच म्हणाली खरी, पण तिचा मेंदू तिला सुचवत होता की दिवसभराच्या श्रमानं ती आत्ता थकलीये आणि कधीही भोवळ येऊन पडू शकेल. अजून अर्धा पाऊण तास वाट पाहिल्यानंतर मात्र तिनं दिगंतला फोन केला. तिला माहीत होतं अवधूतला फोन करण्यात काहीही हशील नाही ते, कारण तो काही तिचा फोन उचलणार नाही. त्यामुळे दिगंत हीच तिच्यासाठी त्यातल्या त्यात बरी जागा होती विचारण्यासाठी की अवधूत अजून का नाही आले आणि ते कुठे आहेत. काही वेळ रिंग झाल्यानंतर दिगंतनं शेवटी तिचा फोन उचलला होता.
हां वल्ला, बोल गं. दिगंत म्हणाला आणि त्याच्या आवाजासोबतच तिच्या कानांवर मागे चालू असणाऱ्या संगीताचा आवाजही पडला. दिगंत, कुठे आहेस तू? तिनं अगदी सहजतेनं त्याला विचारलं. फार काही नाही करत आहे. तू बोल ना. त्यानं तिचा प्रश्न टाळलाय हे तिच्या लक्षात आलं. खरं तर मला विचारायचं होतं की देवा आहेत का तुझ्यासोबत? म्हणजे तसं असेल तर मला जरा आश्चर्यच वाटेल. अवधूत? हो. तुला आठवतंय का की मी तुला विचारलं होतं की तुम्ही देवासाठी काही पार्टी वगैरे ठेवताय का म्हणून? आणि तू म्हणाला होतास नाही म्हणून. त्यामुळे मी त्यांच्यासाठी एक छोटीशी पार्टी ठेवली होती. शिवाय मी सकाळी त्यांना म्हणालेही होते की आज संध्याकाळी जरा लवकर या घरी म्हणून. पण मला वाटतंय की आमचा चिडका माणूस हे सगळं विसरून गेलाय. तिनं त्याला सगळी गोष्ट स्पष्टपणे सांगितली. मला याबद्दल काहीच माहीत नव्हतं गं. दिगंत बोलताना अडखळत होता. वल्लाला कळत होतं तो खोटा बोलतोय, पण ती तरी काय करू शकतेही म्हणा. दिगंत, मला तुझ्या पाठीमागून संगीत ऐकू येतंय. ती असं म्हणाली आणि त्याबरोबर दिगंत लगेचच तिला म्हणाला, असं बघ वल्ला. खरं तर लीला दरवर्षी त्याच्या वाढदिवसाची पार्टी ठेवते. तुला या सगळ्याबद्दल उद्याच्या पेपरातून सगळं कळेलच ना? हे सगळं ऐकून वल्लरीनं फक्त एक सुस्कारा सोडला. तिनं त्या सगळ्या सजवलेल्या घरावरून एक भिरभिरती नजर फिरवली. तिनं लावलेल्या सुगंधी मेणबत्त्या अजूनही जळत होत्या. केव्हाचं गरमागरम शिजवलेलं जेवण आता भांड्यांमध्ये थंडपणे पडून तिच्याकडे पाहत होतं. ते रिकामे ग्लासही तिच्यासारखेच रिकामे वाटत होते तिला. तिनं स्वतःवर काबू मिळवण्यासाठी एक दीर्घ श्वास घेतला. हे सगळं मला तू आधी का सांगितलं नाहीस दिगंत? तिनं विचारलं. अगं खरं तर वल्ला, ही पार्टी म्हणजे काही कुठलं सरप्राईज नाहीये गं. या सगळ्याचा खर्च तर अवधूतच करतो. त्यामुळे त्याला या सगळ्या गोष्टी आधीपासूनच माहीत असतात. त्यानंच मला सांगितलं की तुला या ठिकाणी येण्याचं आमंत्रण देऊ नको म्हणून. आणि महत्त्वाचं म्हणजे मला तुला मुळीच दुखवायचं नव्हतं गं. तो खूप सारे भांबे लागणाऱ्या प्रवासातल्या बसप्रमाणे थांबत थांबत तिच्याशी बोलत होता.
मला खरंच माफ कर वल्ला. मला नाही वाटत की आज काही तो लवकर घरी परत येईल म्हणून. फोन ठेवता ठेवता तो तिची माफी मागत म्हणाला. वल्लरीनं फोन ठेवला. ती दुखावली गेली होती. तिनं पुन्हा एकदा त्या सगळ्या सजवलेल्या घरावरून नजर फिरवली. तेवढ्यात काकू पुन्हा तिथे आल्या. वल्ला, अगं आता खूपच उशीर झालाय बाळा. त्यांनी पुन्हा तिला समजावण्याचा निष्फळ प्रयत्न केला. उर्वरित भाग उद्याच्या भागात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.